नमस्कार मंडळी, ह्या बघा, ह्या काय असा तर तुमका माहीत असा असा ह्या ओळखा. ह्या बघा, तुमका नाही माहीत तर मी सांगते. ह्या असा चूर्णाचा फूल. ज्यावेळी आपलं churan असताना चूर्णाचा झाड त्यापासून हो कांदो येता चूर्णाक, तो मातीत असता. आणि जसो churan मोठो जाता म्हणजे चार पाच वर्षाचो churan होता त्यावेळी त्याका असा फूल येता. आणि ह्यो जून churan मी बाजारासून आणलेली आणि ह्याची मी भाजी केली. मागे बघा, मी तुमका भाजी दाखवली, ती भाजी माझी एक लाखावर गेली. त्याच्यानंतर मी चूर्णाचा काप दाखवलेले कुरकुरीत, त्याच्यानंतर चूर्णाचा सांबार दाखवलेला आहे आणि आता दाखवतो या चूर्णाच्या फुलाची भाजी. तर चूर्णाची ह्या कंदमुळापासून ती वरच्या पाल्यापर्यंत ती फुलापर्यंत ह्याचो आयुर्वेदात उपयोग असा. तर चूर्णाचो उपयोग काय असा तर मूळ व्याधीवर एक नंबर churan असा. आणि आपण आपल्या आतडेत जे काय जखमी वगैरे काय असतात ना त्यांनी चूर्णाच्या भाजीन सगळा साफ जाऊन जाता, कोटो साफ होता, म्हणजे अजीर्ण वगैरे होता, पचन संस्था असता ती आपली चांगली होता. तर या पोटाच्या आरोग्यासाठी एक नंबर असा. तर ह्या चूर्णाक असा फुल फुलला ते ह्याची भाजी करतात. मी कधी भाजी खाऊक नाही, पण मी शोधून काढलं ही भाजी एक नंबर असता फुलाची. आणि ह्या फुल फुलता ह्या सहसा आधी कोणाक कळणार नाही, कारण churan असताना तो लास्ट म्हणजे एप्रिल मे महिन्यात तो जून होऊन येता आणि त्यावेळी त्याका कोंब येतात. तर त्या फुला जून churan असलं ना की त्याका कळो येता आणि फुल होता. तर तो त्या फुल कसं असता त्याका वास येणार नाही किंवा म्हणजे असं दिसणार नाही, तर त्या कोणाक माहीतच नसता सहसा. जेचो लक्ष असताना, जेका माहिती असताना ह्या चूर्णाक फुल फुलता जून होऊन, तर त्याका ता माहिती असता. तर ह्यो माझं churan घरात ठेवलेलो होतो, ओट्याच्या खाली मी ठेवलेलं आहे, त्याका फुल इला. तर मी बऱ्याच जणांका विचारलं ह्याचा काय करतात, तर ह्याची भाजी करतात आणि ही भाजी एक एकदम आयुर्वेदिक असतात. तर ह्या फुलाची भाजी मी आता तुमका करून दाखवते. मी आता या फुलांना आता कापून घेते. ह्या बघा, आणि ह्यो त्याचो कांदो कसा फुला बघा. ह्या बघा, मी आता याचो देठ काढून घेते. ह्यो बघा, आता ह्या ह्या फुल असा कसा बघा, केदा मोठा मस्तपैकी कलर बघा त्याचो. त्या फुलाची भाजी करायची बारीक चिरून. हे बघा, ह्यो इतको हे असताना ह्यो दंडारो तो हयसून कापून टाकूचो असता, हेका खाज असता, ह्यो घ्यायचो नाही कधी.
असे मी याचे तुकडे करून घेतलंय आणि या फुल ना आता मी कापून घेतोय. हे बघा, ह्या मी आधी बारीक करून घेतोय, नंतर तुमका सांगतोय. बघा, मी त्या फुल असा बारीक चिरून घेतले पण माझ्या हातात खाच पण येऊ नाही. हे बघा, थोडंसं थोडेसे रापले आधी बघा, असे डीग असतं त्यामुळे. आणि ह्याचा ह्या इतक्या मी फेकून दिलंय. तर ह्या चिरलेला फुल बारीक आता मी या गरम पाण्यात घालते. आता या मी गरम पाण्यात केका घातलंय तो याच्यात काहीतरी डीग वगैरे असता, तो डीग निघान जाता किंवा काहीतरी कीड असली समजा, तर कीड असा नाही पण समजा असली तर ती हे होऊन जाता, मरण जाता. ही बघा, ही भाजी मी बारीक चिरून घेतलं, गरम पाण्यात टाकलं आणि दोन वेळा धुवून घेतलंय. आणि त्याच्यासाठी लागणारा साहित्य, हे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलं, तो गरम मसाला असा, लाल तिखट असा, मीठ, हळद आणि हिरवे वाटाणे मी उकडून घेतलंय. आणि या भाजणाचा वाटा असा म्हणजे भाजलेला कांदो खोबरा. त्याच्यानंतर ही सोला असं, सोला ही भाजी होई होतं कारण ती चूरणाची भाजी असा, तेल असा आणि थोडासा पाणी शिवरण्यासाठी. तर मी भाजी आता ही करून घेते. त्यासाठी ठेवतोय मी कुंडला सोरकुल चुलीवर. ही भाजी सोरकुलात करायची, आयुर्वेदिक पण असा आणि ह्या मातीच्या भांड्यात केल्यामुळे त्याचे फायदे अनेक आपल्याला मिळतात. मी आता तेल ओतून घेते. मी आता फोडणीक टाकते कांदो, मीठ टाकून घेते मी. मी टाकतोय पाव चमचा हळद, लाल तिखट एक चमचो आणि त्याच्यानंतर ह्यो मालवणी मसालो. झणझणीत अशी तिखट जाऊ गई भाजी.
मी आता ही भाजी टाकते. चिरताना माझ्या हातात खाज येऊक नाही, म्हणजे चूर्णासारखी थोडीशी चुरचुरता, म्हणजे या फुलाक खाज नसता जास्त आणि ही भाजी बरी होता. कोकणात रवला का रानभाजी खाऊ मिळतात आणि रानभाजी आपल्या शरीराक बरे असतात आयुर्वेदिक. आता पाऊस चालू झालो का सगळे रानभाजी जातले, ते पण मी तुमका दाखवतले. हे उकडून घेतलेले हिरवे वाटाणे ह्याच्यात घालतोय. अशी भाजी करा, तुमका फुल मिळाला तर मस्त ही भाजी आयुर्वेदिक अशी असा. आणि भाजान घालून तर एक नंबर जाता भाकरी बरोबर, भाकरी चपाती. आता टाय काळो रुततलो थोड्या दिवसांनी. हळदीक कोंब येऊक लागले, चूर्णाक कोंब येऊक लागले. आता चूर्णाच्या भाजी थोडी खाज असता म्हणून ह्या असा सोल टाकायचा. सोल म्हणजे कोकमा, आम्ही म्हणतो कोकणात एका सोला. आणि थोडासा पाणी शिपडून जरासा, अगदी एकदम थोडासा किंचितसा, अगदी थोडासा पाण्याचा उपको मारतोय. जास्त पाणी घालायचं नाही, कारण वाटाणे असत ते शिजलेले असत, भाजी थोडी शिजा होई फक्त. आता ह्याच्यावर मी झाकण मारून ठेवतलंय. बारीक आग करायची आणि शिजवायची भाजी. आता उघडून बघूया, ही बघा उभी ढवळून घेऊया. ही भाजी शिजाक वेळ लागणार नाही. तेव्हा तर मंडळी मी केले सुरणाच्या फुलाची भाजी. चूर्णाचा कसो उपयोग असता तो बघा. चूर्णाच्या पाल्यापासून तो चूर्णाच्या कंदमुळापर्यंत, त्या फुलापर्यंत ही भाजी तयार होतात. ह्या फुल काढून मी कंदमुळाचा ह्याची भाजी केलं. आणि आयुर्वेदात ही भाजी चांगली असता. सुरण ह्यो थंड असता म्हणून तो मूळ व्याधीवर गुणकारी असता आणि पोटाच्या विकारासाठी तो चांगला असता. तर अशीच तुम्ही चूर्णाच्या फुलाची चूर्णाची भाजी खावा. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.